Good morning, happy Sunday. आज आहे सकाळ झाली आहे, आज आहे संडे आणि वाजले आहेत बघा किती. आणि सकाळ आमची बाहेर जाण्याच्या रडारडीवरच झाले आणि सगळे स्वेटरमध्ये दिसतील कारण कुर्ल्याला खूप थंडी आहे. तरी पप्पांमध्ये गट्स बघा, पप्पांनी स्वेटर काय टी शर्ट शर्ट पण नाही घातले. तुम्हाला थंडी नाही वाजत आहे का?
पप्पा फिरून आले विद्याविहार स्टेशनला, अजून पण आहे. हम्म.
<laughs> त्यांना थंडीच नाही वाजली. आणि वाजलेत बघा किती, साडेआठ. आणि आई आणि वैष्णवी गेली फिरायला. कसे baby here I am, peekaboo peekaboo baby here I am. थोडी गोड गोजिरी दिसते ना असं. आज आम्ही कॅमेरा बघितला की <laughs> करतोय कसं. <laughs> आमचं चाललंय इथे कार्टून बघायचं. Good morning, happy Sunday.
पहिले आपण हिचेच व्हिडिओ बघायचो ना युट्यूबला पण नव्हतं तेव्हा.
तिला बघा, वैष्णवी से हाय. हे बघ, I I I hi, good morning. या मस्त गरम गरम थंडीचा चहा प्यायला आणि टोस्ट खायला. आता आम्ही आलोय वॉकिंग करायला. Walking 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 king hop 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 hop. कशी शांत बसून मजा घेते बघा. रनिंग रनिंग र बाबा शलका पिपी.
तिला पकड, पिल्लू पकड, पिल्लू हँडल नीट पकड. हे बघ, इकडे पकडायचं, इकडे आणि इकडे.
हे बघा बाबा शिकवतात तिचे तिला.
हा काय आहे वर?
पक्षी आहे, माझे फ्रेंड आहेत वर. ही आहे आमची बिल्डिंग. मी आणि वैष्णवी ते वॉक करताना तुम्हाला दिसत असेल, कारण मस्त तिला पकडत होती आणि त्यामुळे फोन हातात होता, मग त्यामुळे तिला वॉकिंग करताना. तर इथे मॉर्निंग वॉक आणि वैष्णवीला सायकल चालवायला मी घेऊन आली आहे बाहेर आणि आता आम्ही इथे सायकल चालवत आहे. जस्ट सकाळी उठून फ्रेश होऊन तिला मी घेऊन आली आहे सायकल चालवायला आणि आता आम्ही करत आहोत वॉक. चला, आत्ताच वडापाव वगैरे खाऊन झालं आणि आज आई काय बनवते जेवायला ते बघूया. चला, आत्ता आम्ही जस्ट घरी आलोय, एक्सरसाइज थोडीशी करून. ये आता आम्ही खेळत बसलोय. वाजलेत सकाळचे अकरा, सकाळचे अकरा.
चला आई, कसली तयारी चालू आहे? तू काय बनवते आज?
आज मी बनवते आहे संडे स्पेशल चिकन.
आ हा हा, चिकन, मज्जा आहे बाबा. हे बघा, तशी फोडणी दिली आईने. आणि तू याच्यात कोणते कोणते मसाले वापरणार आहे, जरा दाखव आम्हाला.
त्याच्यामध्ये मी एव्हरेस्टचा हा गरम मसाला, चिकन मसाला, हे दोन पाकिट आणलेले आहेत.
एव्हरेस्टचे, ओके. आणि
आणि हा लसूण अद्रक paste.
Ginger garlic paste, okay. लवकर लवकर बनव, पटपट पटपट. इथे भात आहे, इथे वैष्णवीचं गरम पाणी, इथे चिकन. ये.
आणि आज आपण चिकन बरोबर भाकरी बनवूया ज्वारीची.
येस, आणि ही रेसिपी बघायची असेल तर?
तर माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या चॅनलला जाऊन माझा व्हिडिओ बघा.
हा, आईच्या चॅनलला पूर्ण रेसिपी आई टाकणार आहे या चिकनची, तर नक्की जाऊन तुम्ही बघा आई चिकन कसं बनवते आणि तुम्ही पण बनवून खा. बाय.
आणि मी घाटी पद्धतीने, आपल्या पद्धतीने बनवते, घाटी मसाला टाकून.
तर नक्की बघा घाटी पद्धतीचं चिकन सुक्क रस्सा. बाय. वड़ा पाव कितने का?
बीस का.
दस का लेके आते और बीस में बेचते हो?
हाँ.
हाँ.
फिर आने जाने का भाड़ा नहीं क्या लगता है?
क्या भाड़ा लेते हो? वडापाव बघा guys, vada pav, I love it. आणि बरोबर कलर्स बघते मी. लाफ्टर शेफ संडे स्पेशल. वाजले आहेत साडे अकरा.
आई.
इथे मॅडम बघा. पिलू, काय करते तू? वडापाव खायला चल. वैष्णवी, चल वडापाव खायला. नाही हो, नाही हो, चाललंय, जायचंय जायचंय. चला वडापाव खायला. आता मी ते व्हिडिओ टाक. वडापाव चटणी, हा हा, हे बघा, माझा वडापाव रेडी आहे. पप्पा, यात थोडीशी चटणी टाका. वैष्णवी, कॅ चटणी टाका लवकर. त्यात वैष्णवीचा डान्स. आता आमचं चालू होईल मस्ती टाइम है ना. झोपलेली उठली ती वडापाव खायचं म्हणून आणि आता मस्ती करायचं आहे बघा. चला, पोट नाही भरलंय, मन भरलंय तरी पोट नाही भरलंय. आता मजा बघा, ती हळूहळू ना त्या वड्याला हात लावते.
वडा.
हे बघा, काढला कागदा, कागद फेकून दिला आणि वडा खाली पाडला. वैष्णवी, त्याच्यावरचा आहे ना, ठेव आई वडापाव. हा वडापाव ठेव असा. आईला आहे ना वडापाव.
मिरच्या मिरच्या ठेव.
वैष्णवी कशी बोलते बघा. हे बघा, गेली गेली गेली. हे बघा, हे बघा, हे बघा, काय करते बघा. पावाला हात लावला, वड्याला हात लावला, वडा पकडला. आई ग, हे बघा. पप्पा आत्ताच बाजारातून आले तर त्यांनी आणलंय वडापाव. वडे तर बघा यार, काय भारी दिसतंय. आणि सकाळ सकाळी आयते वडापाव खायला कोणाला नाही आवडत? वडापाव आहे, चटणी, मिरच्या. हा हा हा. भैया, वडापाव कितने का?
बीस रुपये का.
आणि इथे वैष्णवी. आम्ही इथे बाहेर येऊन बसलोय बॅडमिंटन बघत. हिचं हॅपी बघा, किती खुश होते बघा बॅडमिंटन बघत. आवरून पण नाही दिलं हिनी. अशा अवतारात मी बाहेर आले वैष्णवीला घेऊन. ये ये.